जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तेरा मार्च इसवी सन सोळाशे पासष्ट. स्वराज्य संकटात. मोगली फौजांचा स्वराज्यात धुमाकूळ. संकटाची मालिका सुरू झाली होती. कोटीचंडी यज्ञ करून आलेल्या मिर्झा राजे जयसिंग यांच्या परवानगीनंतर मिर्झा राजे जयसिंगाच्या फौजांनी दिलेर खानाच्या नेतृत्वाखाली किले पुरंदरला वेढा टाकला आणि सुरू झाला मराठ्यांचा एल्गार. तेरा मार्च इसवी सन सोळाशे ब्याऐंशी. छत्रपती संभाजी महाराजांचे दिवाकर गोसावी यांना पत्र. स्वामी सज्जनगडी पूर्णावतार केला ते स्थळी हनुमंताचे देवालय बांधले आहे. स्वामी असता समुदाय होता, तो सेवेसी असो देणे आणि सुबाहू सुबाहून धर्मदाये इनात देवीला तो अनावून देवास व समुदायास पाठवीत जाणे, यथाविधी उत्सव समारंभ करीत जाणे. तसेच श्री रघुनाथ देवालय चापळी आहे, तेथील नित्यपूजा, रथोत्सव सनेदप्रमाणे मोईन व इनाम आणवून यथासांग करीत जाणे. तेरा मार्च इसवी सन सतराशे सात. छत्रपती शाहू महाराजांची जुल्फिकार खानाने अज्जमशहाशी भेट घडवली. आदमी नहीं भूत खान आहे अशी मराठ्यांना बहुमानाची पदवी देऊन औरंगजेबाने या जगाचा निरोप घेतला. त्यानंतर औरंगजेबाचा दुसरा मुलगा शहजादा अज्जमने स्वतःस बादशाह म्हणून घोषित केले. बादशाह अज्जमशहाने छत्रपती शाहू महाराजांना पोशाख दिला. छत्रपती शाहू महाराजांच्या सुटकेचा हा पहिला प्रयत्न. तेरा मार्च इसवी सन सतराशे एकोणावीस. छत्रपती शाहू महाराज आणि हुसेन अली तहस मान्यत. सतरा फेब्रुवारी सतराशे बाराला दिल्लीचा बादशाह बहादूर शाह मरण पावला. या सुमारास दिल्ली दरबारात सय्यद अब्दुल्ला व सय्यद हुसेन अली या दोघा भावांनी वर्चस्व स्थापन केले. त्यांनी बहादूर शहा या बादशाह झालेल्या मोठ्या मुलास जहांदर शहाला व त्यासाठी त्याला मदत करणाऱ्या जुल्फिकार खानास ठार करून जहांदर शहाचा पुतण्या फर्रुख खसियरला दिल्लीच्या तख्तावर बसवले. खरी सत्ता सय्यद बंधूच्याच हाती होती. सय्यद हुसेनला दक्षिणेकडे पाठवून त्याचा काटा काढण्याचा फर्रुख सियरचा डाव होता. पण या कटाची माहिती सय्यद हुसेनला आधीच मिळाल्याने त्याला मारण्याचा कट तडीस गेला नाही. इकडे फर्रुख खसियरने दिल्ली दरबारात सय्यद अब्दुल्लाविरोधी फळी तयार केल्याने हुसेन अलीने दिल्लीत क्रांती घडवून आणण्यासाठी शंकराजी मल्हार नरगुंदकर यांच्या मध्यस्थीने मित्रवर्य निमिष थळे यांचा पोस्टमध्ये नमूद केलेला करार केला.
हुसेन अलीने मराठ्यांबरोबर केलेला तह बादशहा फर्रुखसियारला आवडला नाही. ह्या कराराचा हेतू आपल्याविरुद्ध कट करण्याचा असल्याचे बादशहाला वाटले, म्हणून त्याने ह्या कराराला मान्यता दिली नाही व सय्यद बंधूंविरुद्ध युद्धाची तयारी केली. याचा सुगावा लागताच सय्यद हुसेन अलीने सतराशे अठरा मध्ये मराठ्यांची मदत घेऊन दिल्लीकडे कूच केली. त्याच्याबरोबर स्वतः बाळाजी विश्वनाथ, त्यांचा मुलगा बाजीराव, खंडो बल्लाळ, राणोजी व संताजी भोसले, शेख मीरा, नारोशंकर आदी मराठे सरदार दिल्लीला रवाना झाले. अठ्ठावीस फेब्रुवारी सतराशे एकोणावीसला सय्यद बंधूंनी मराठ्यांच्या मदतीने सर्व प्रतिकार मोडून दिल्लीवर ताबा मिळवला व फर्रुखसियरला पदच्युत करून प्रथम रफी उद्दराज, नंतर रफी उद्दौला व शेवटी औरंगजेबचा पणतू रोशन अख्तर यास मुहदशाह किताब देऊन दिल्लीच्या गादीवर बसवले. फर्रुखसियारने मराठ्यांबरोबर केलेला तह नाकबूल केला होता. पण सय्यद बंधूंनी तेरा मार्च सतराशे एकोणावीसला छत्रपती शाहू आणि हुसेन अली यात झालेल्या तहास मान्यता दिली. तेरा मार्च इसवी सन सतराशे साठ अब्दालीशी तह. सुभेदार मल्हारराव होळकर कर्तबगारीने शून्यातून झुंजावत उभे करणारा पुरुष. ज्या काळात स्त्रियांना गोशाशिवाय घराबाहेर पडणे मुश्किल, त्या काळात अहिल्यादेवींनी शिक्षण, राजनीती, युद्धनीतीचे संस्कार करत त्यांना घडवणारा द्रष्टा पुरुष. संपूर्ण आयुष्य लढाया करण्यात गेले. राजकीय मुत्सद्देगिरी कोणालाही चकित करणारी. वयाच्या पासष्टाव्या वर्षीही इंग्रजांशी विजयी झुंज दिली असा हा योद्धा. पानिपत ही एक शोकांतिका. पण तेरा मार्च सतराशे साठ साली अब्दालीशी तह करून त्याला परत वाटेला लावण्याचे मुत्सद्दी कार्य त्यांनी केले. तेरा मार्च इसवी सन अठराशे नाना फडणवीस यांचा मृत्यू. पेशव्यांच्या दरबारी असणारे मराठा साम्राज्यातील मुत्सद्दी होते. पेशवाईतील साडेतीन शहाण्यांपैकी हे अर्धे शहाणे समजले जात. नाना फडणवीस यांचे मूळ घराणे कोकणातल्या रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथील होते. त्यांचा जन्म बारा फेब्रुवारी सतराशे बेचाळीस रोजी सातारा येथे झाला. बालवयातच नानासाहेब पेशव्यांचे सानिध्यात आल्यामुळे राजकारभाराचे शिक्षण त्यांना मिळाले. वयाच्या विसाव्या वर्षी थोरल्या माधवरावांकडून त्यांना फडणीशीची वस्त्रे मिळाली. एवढे मोठे पद नानांनी आपल्या कर्तृत्वाने आणि मुत्सद्दीने सांभाळले. आपल्या चातुर्याच्या बळावर नानांनी राजकीय घडी बसवलीच होती, पण त्यांची कामाची तडफ आणि त्यांच्या वागण्यातला समतोलपणा याबरोबरच पेशवाई आणि राजसत्तेचा दबदबा आणि दरारा सुद्धा वाढला. इंग्रजांचा पाडाव करण्यातही ते यशस्वी झाले.